नमस्कार मित्रांनो, श्रीरामाला 14 वर्ष वनवास का मिळाला? मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का भगवान श्रीराम यांना 14 वर्षाचाच वनवास का दिला होता? ज्याप्रमाणे म्हटलं जातं की कोणतीही घटना किंवा कोणत्याही कामाच्या मागे कोणते ना कोणते कारण नक्कीच असते. त्याप्रमाणेच भगवान श्रीराम यांना माता कैकेयीने 14 वर्षाचाच वनवास का दिला होता? त्यापेक्षा जास्त किंवा कमी वर्षाचा वनवास का नाही दिला? यामागे खूप काही कारणं सांगितली जातात. प्रसिद्ध कथेनुसार असं म्हटलं जातं की लहानपणी एकदा भगवान श्रीराम माता कैकेयीबरोबर खेळत होते. खेळता खेळता भगवान श्रीरामांनी माता कैकेयीच्या दोन्ही डोळ्यांना त्यांच्या हाताने बंद केले आणि त्यांना म्हणू लागले, माते, मी जर तुमच्याकडून एक वरदान मागितलं तर तुम्ही ते वरदान मला द्याल का? माता कैकेयी म्हणाली, तुला जे मागायचं आहे ते माग. तू मला अत्याधिक प्रिय आहेस, मी तुला कसा नकार देऊ? तेव्हा भगवान श्रीराम म्हणाले, असं नाही, आधी मला वचन द्या की तुम्ही नाही म्हणणार नाही, मी तेव्हाच तुमच्या डोळ्यांवरून हात बाजूला करेन. माता कैकेयीने मान हलवून हो म्हटले. जे मागायचे आहे ते न घाबरता माग. तेव्हा भगवान श्रीराम म्हणाले, माते, मोठा होऊन जेव्हा माझा राज तिलक होईल त्याआधीच तुम्ही पिताश्रींजवळ माझ्यासाठी 14 वर्षांचा वनवास मागा आणि अयोध्येचे सिंहासन भरताला द्या. तेव्हा माता कैकेयी आश्चर्यचकित होऊन म्हणाली, हे काय बोलत आहेस राम? का मला एवढं मोठं पाप करायला लावत आहेस? यावर प्रभू श्रीरामाने माता कैकेयीला समजावले आणि ते म्हणाले, मी पृथ्वीवर भक्तांचा उद्धार करण्यासाठी अवतार घेतला आहे. जर मी राज्य करत राहिलो तर ज्या राक्षसांचा विनाश मला करायचा आहे ते जिवंत राहतील आणि माझे जे भक्त माझ्या दर्शनाची आस लावून बसले आहेत त्यांची तपश्चर्या मात्र अपूर्ण राहील. त्यामुळेच भगवान श्रीराम जेव्हा मोठे झाले तेव्हा माता कैकेयीने राजा दशरथाकडून रामाला 14 वर्षाचा वनवास मागितला. पण वनवासासंबंधित आणखीनही काही कहाण्या आहेत ज्या प्रसिद्ध आहेत.
काही लोकांचं असं म्हणणं आहे की भगवान श्रीराम यांनी माता कैकईकडून 14 वर्षाचा वनवास यासाठी मागायला सांगितला होता, कारण ज्या दिवशी वनवास मागितला जाणार होता त्या वेळेपासून रावणाच्या जीवनातील फक्त 14 वर्ष शिल्लक राहिले होते. याबरोबरच या संबंधित आणखी एका कथेनुसार एकदा राजा दशरथ आपल्या राणी कैकईबरोबर फिरत होते. त्यावेळी त्यांच्यासमोर बाली आला. बालीने राजा दशरथाला आव्हान देऊन म्हटले की, हे दशरथा, तू माझ्याबरोबर युद्ध कर किंवा तुझा राजमुकुट मला दे. राजा दशरथ बालीबरोबर युद्ध करण्यासाठी असमर्थ होते. हा अपमान माता कैकईला सहन झाला नाही. मग तिने पुढे जाऊन श्रीराम यांना तो राजमुकुट परत आणण्यास सांगितले आणि प्रभू श्रीरामांसाठी राजा दशरथाकडे 14 वर्षाचा वनवास मागितला. त्यामुळे भगवान श्रीराम जेव्हा वनवासाला गेले त्यावेळी त्यांनी अहंकारी बालीचा वध केला. पण तरीही काही लोकांचं असं म्हणणं आहे की भगवान श्री विष्णू यांचे अवतार भगवान श्रीराम यांच्या हातून रावणाचा वध व्हावा म्हणून देवतांनी कैकईची दासी मंथराच्या माध्यमातून कैकईची बुद्धी भ्रष्ट केली. मंथराने माता कैकईला तिचा पुत्र भरताला राजसिंहासन मिळावे आणि भगवान श्रीरामासाठी 14 वर्षाचा वनवास मिळावा यासाठी प्रोत्साहित केले. त्यामुळे कैकई हे सगळं करताना दिसते. याबरोबरच त्रेतायुगामध्ये असं सुद्धा मानलं जात होतं की एखादी व्यक्ती 14 वर्ष वनवासामध्ये राहिली तर तो भविष्यामध्ये कधीही राजा बनू शकत नाही. त्यामुळेच माता कैकईने 15 किंवा 16 वर्ष नाही तर 14 वर्षाचा वनवासच मागितला. वनवासादरम्यान भगवान श्रीरामांना खूप कठीण नियमांचे पालन करावे लागले होते. असं म्हटलं जातं की वनवासादरम्यान त्यांनी कोणत्याही नगरामध्ये जाणं त्यागलं. पूर्ण 14 वर्ष त्यांना वेगवेगळ्या अरण्यामध्येच भटकत राहावं लागणार होतं. वनवासादरम्यान भगवान श्रीराम कोणकोणत्या ठिकाणी गेले ते पाहूया.
पत्नी सीता आणि भाऊ लक्ष्मणाबरोबर भगवान श्रीराम रथात बसून अयोध्येतून निघाले. सगळ्यात आधी ते तमसा नदीच्या किनारी पोहोचले. त्यावेळी अयोध्येतील सगळी प्रजा त्यांच्या मागे तमसा नदीच्या किनारी आली. पूर्ण प्रजा त्यांच्याबरोबर वनवासाला जाण्याचा हट्ट करत होती. त्यामुळे ते पहिल्यांदा तमसा नदीच्या किनारी थांबले. रात्रीच्या वेळी जेव्हा सगळी प्रजा झोपली होती तेव्हा ते माता सीता आणि लक्ष्मणाबरोबर सूर्योदयापूर्वी कोणालाही न उठवता तिथून निघून गेले. त्यानंतर ते त्यांचा मित्र निषाद राजाचे नगर शृंगवेरपूर जवळच्या अरण्यामध्ये पोहोचले आणि एक दिवस तिथेच थांबले. दुसऱ्या दिवशी त्यांनी त्यांच्या रथ चालक सुमंतला रथ अयोध्येला परत नेण्यासाठी सांगितले आणि पुढचा प्रवास पायीच चालू केला. पुढे त्यांनी नाव घेऊन गंगा नदी पार केली आणि उरई गावात उतरले. तिथून पायी चालत चालत ते प्रयागराजला पोचल्यावर त्यांनी तिथे त्रिवेणीचे दर्शन घेतले आणि नंतर मुनी भारद्वाज यांच्या आश्रमात जाण्यासाठी निघाले. मुनी भारद्वाज यांच्याजवळ पोचल्यावर त्यांनी राहण्यासाठी चांगल्या जागेविषयी विचारले. मुनी भारद्वाज यांनी त्यांना चित्रकूटविषयी सांगितले. त्यानंतर भगवान श्रीराम माता सीता आणि लक्ष्मणाबरोबर यमुना नदी पार करून चित्रकूटला पोहोचले. चित्रकूटमध्ये महर्षी वाल्मिकी यांना ते भेटले. त्यानंतर मंदाकिनी किनाऱ्याजवळ झोपडी बनवून राहू लागले. भरत सगळ्या मंत्र्यांबरोबर भगवान श्रीरामांना अयोध्येला परत नेण्यासाठी आला होता, पण भगवान श्रीराम यांनी जाण्यासाठी नकार दिला आणि भरताला परत अयोध्येला परत जाण्याची विनंती केली. चित्रकूट नंतर भगवान श्रीराम दंडकारण्याच्या दिशेने पुढे निघाले. तिथे पोहोचून त्यांनी ऋषी आणि माता अनुसयांची भेट घेतली आणि माता अनुसयाचा आशीर्वाद घेतल्यानंतर ते पुढे निघाले. तिथे त्यांचा विराध नावाच्या राक्षसाबरोबर सामना झाला. श्रीरामांनी त्याचा वध केला. भगवान श्रीरामांनी त्यांच्या वनवासाचे जास्तीत जास्त वर्ष दंडकारण्यमध्ये घालवले आणि तेथे त्यांनी खूप राक्षसांचा वध केला.
दंडकारण्यामध्येच त्यांची भेट अगस्त्य मुनींबरोबर झाली होती. त्यांनी भगवान श्रीरामांना गोदावरी किनारी पंचवटीमध्ये राहण्यासाठी सांगितलं. पंचवटीमध्ये त्यांची भेट जटायूबरोबर झाली होती. जटायू पंचवटीमध्ये भगवान श्रीरामांच्या झोपडीबाहेर पहारेकराच्या रूपामध्ये राहिले. या ठिकाणीच शूर्पणखा भगवान श्रीरामांचे रूप पाहून त्यांच्यावर मोहित झाली होती. त्यानंतर लक्ष्मणाने तिचे नाक कापले होते. या झोपडीबाहेरच नंतर रावणाने त्याच्या मामा मारीचच्या मदतीने माता सीतेचे अपहरण केले होते आणि अपहरणादरम्यान रावणाने पहारेकराच्या रूपामध्ये असलेल्या जटायूची सुद्धा हत्या केली होती. जेव्हा भगवान श्रीराम जखमी जटायूला त्याच्या शेवटच्या क्षणाला भेटले तेव्हा जटायूने भगवान श्रीरामांना सांगितले की रावणाने माता सीतेचे अपहरण केले आहे आणि त्यांना दक्षिण दिशेला घेऊन गेला आहे. जटायूचा अंतिम संस्कार करून श्रीराम आणि लक्ष्मण पुढे निघाले आणि तिथे त्यांची भेट माता शबरीबरोबर झाली. तिथे त्यांनी माता शबरीने दिलेली उष्टी बोरं खाल्ली. तेव्हा शबरीने त्यांना किष्किंधा नरेश बालीचा छोटा भाऊ सुग्रीवचा पत्ता दिला. पुढे जाऊन भगवान श्रीराम ऋषिमुख पर्वतावर पोहोचले आणि तिथे त्यांची भेट सुग्रीव, हनुमान आणि जांबवंत यांच्याबरोबर झाली. सुग्रीव बरोबर त्यांची मैत्री झाली आणि सुग्रीवने सुद्धा त्यांना हे वचन दिले की ते माता सीतेला शोधून आणण्यासाठी मदत करतील. बालीचा वध केल्यानंतर सुग्रीवला त्याचे राज्य परत देऊन भगवान श्रीराम लक्ष्मणाबरोबर एका पर्वतावर राहू लागले. ते तिथे 4 महिने राहिले, कारण पाऊस चालू झाला होता. समुद्र आणि नद्या भरभरून वाहत होत्या. पावसाळा संपल्यानंतर माता सीतेचा शोध सुरू झाला आणि समुद्र पार करून हनुमानाने त्यांचा शोध लावला. माता सीता लंकेमध्ये आहे ही बातमी श्रीरामांना कळल्याबरोबर ते पूर्ण वानर सेना घेऊन रामेश्वरला गेले. तिथे भगवान श्रीरामाने शिवलिंगाची स्थापना केली आणि म्हटले की हे रामाचे ईश्वर आहे. त्यामुळे या जागेला नंतर रामेश्वर असे नाव पडले. त्यानंतर त्यांनी वानरसेनेबरोबर एक पूल तयार केला आणि त्या पुलावरून लंकेला पोहोचले.
तिथे ते नुवारा पर्वतावर राहू लागले आणि रावणाबरोबर युद्ध करून शेवटी त्याचा वध केला आणि माता सीतेची सुटका केली. तर अशी होती भगवान श्रीरामाच्या वनवासादरम्यानची कहाणी. तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा.